MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात चोरांची कमाल, 2 मिनिटात लाखोंचा ऐवज लंपास. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी तहसील कार्यालय समोरच्या GM mobile दुकानावर मंगळवारी पहाटे 3 वाजून 16 मिनिटांनी ते 3 वाजून 18 मिनिटांनी या वेळेत अज्ञात चोरट्यांनी पोलिसांना चकवा देत धाडसी चोरी केली. सिनेस्टाईल पद्धतीने कार रस्त्यावर लावून दुकानाचे शटर तोडत अवघ्या 2 मिनिटांत 17 आयफोन, 13 मोटोरोला कंपनीचे मोबाईल, 3 डमी फोन्स आणि 2 लॅपटॉप असा लाखोंचा ऐवज लंपास केला. चोरीची माहिती मिळताच औसा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले असून सकाळी ठसे नमुने घेतले गेले आहेत. दरम्यान सदर घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून मात्र चोरांची कमालच असल्याचे 27 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान बोलताना सांगितले. अज्ञात चार चोरटे नवी कोरी कार घेऊन औसामधील मुख्य रस्त्यावर आले. त्यांनी प्रथम न्यायालयासमोरील दुसरे मोबाईल दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र तेव्हा श्वान भुंकल्यामुळे शेजारील लोक जागे झाले. हे लक्षात येताच चोरटे तिथून पळाले आणि पुढे GM mobile दुकान फोडले. चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये भीती आणि संताप पसरला आहे. शासकीय कार्यालयासमोर अशा प्रकारची धाडसी चोरी झाल्याने नागरिकांमध्ये सुरक्षा यंत्रणांबाबत शंका व्यक्त होत आहे.
रात में 3:15 से 3:30 के दरमियान तो हमको जो है ना यहाँ से पुलिस वाले का फ़ोन आया कि आपकी दुकान में चोरी हो गई है। मैं जब आया तो मेरा दुकान में का पूरा स्टॉक, आईफोन, मोटोरोला और वन प्लस का स्टॉक पूरा दुकान में चोरी हो गया।
कितना नुकसान हुआ?
और लाखों रुपए का नुकसान हो गया है मेरा। और पुलिस से मेरी यही विनती है कि मेरा जो है स्टॉक वापस मिला के दे और जो है मुझे न्याय दे।
आपको किसी शक?
किसी भी शक नहीं है।
अच्छा, तो ये जो नुकसान हुआ, इसके ताल्लुक से अभी ये जो लॉक पूरा कर रहे थे आपने?
हाँ, लॉक पूरा करे थे, शटर को उठा के लेके गए।
कितने आदमी थे?
तीन आदमी। वीडियो फुटेज जो है ना, तीन आदमी दिख रहे हैं। वीडियो को रिकॉर्डिंग चेक करें तो।
3 आदमी थे।
ये पूरा हिसाब नहीं करे इतना?
नहीं, अभी हिसाब हिसाब कुछ नहीं करे.
चुपचाप है.
हाँ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.